हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांना माझा जय भीम. आज बनवणार आहोत चिकाच्या कुरड्या. चिक रात्रीच काढून ठेवला होता.
हे सबन नाही उचलू बाई आपण.
नाही, त्यानं काढू नाही यानं.
हं.
वरून हे काढून.
घमेल्यात काढू.
हे पा, एवढा मोठा चीक करून ठेवला आणि त्याचा सगळा गव्हाचा चीक खाली बसला आणि सगळं पाणी वर आलं. पा, आई पाणी काढून राहिली.
ते थाय नाही हलली पाहिजे, खालची थाय, नाही तर मग या पाण्यात जाते ती.
हाय. अरे देवा.
गरम झालं पाणी. मग अर्ध झाले, थोडंसं उचलू भाषण झालं जाई नाही तेवढं सोय.
डबल.
हां.
लय मोठा गंज आहे, उचलता नाही येत सकाळी सकाळी, म्हणून आई गंजानं काढू राहिली त्याच्यावरचं पाणी. अर्धा गंज काढल्यावर मग नेऊ बाहेर पाणी टाकून द्यायला. ढोरं पेत नाहीत का होते पाणी?
कोण पाणी सकाळी पेतात का ते?
फेकून देणं लावलं, काय करणं लावलं मग?
फेकून देणं लावलं.
मी यांना जमा करणं लावलं का? पाणी कमी झाल्यावर चिकाचं त्याला बाहेर टाकून द्यायला.
तरी पांढऱ्या.
ते अशा चोवूनच याच्या.
हं.
है की नाही?
घ्या बरोबर.
ते वाहिलं की येतात ते का पुरी पांढऱ्या वाहिल्या चिक नको जाऊ दे.
बस बस. काही पाणी काढून ठेवलं त्यातलं. उकई येईल पाणी काढून ठेवलं की कमी पडलं तर मग टाकता येते. त्यात टाकायचं मीठ. चिक टाकायचं याच्यात आणि घोटायचं मस्त. टाकल्या टाकल्याच घोटणं चालू ठेवायचं, नाही तर मग गाठा होता त्याच्यात.
मस्त सकाळी पाणी थंड होते. डबल पाणी कसे फेकलो त्याच्यात गाठाही होता.
खालीच थंड होऊ द्यायला लागत पाणी.
मग फेकून
खालीच थंड होऊ द्यायला लागते फिरून फिरून. गरम गरम आणखी चुलीवर ठेवलं की मग सगळ्या गाठा होता त्याच्यात.
आता झाला घट चीक. आता आहे घोट्याची मजा. यातच
एवढं काय दम मारा लागते असं राहत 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 घोटा लागते तो.
यातच शिजते मस्त चीक. आणलं बाप्पा आईनं चीक.
जाईल
कलर टाकला चिकन, पिवळा कलर टाकला आहे ना.
हो नाही शेती कशी आहे.
बरा पटापट चाला, ऊन होऊ राहिलं.
निंबर नाही झाला पाहिजे, गरगर टाका गरम गरम.
या लाईन चमच्यानच भरा, मस्त जाते अंदर.
हं, मग आम्ही लायनाच चमचा घेत असतो. झाली पाहिजे.
धरा हे घ्या, मी भरून देतो, तुम्ही टाका.
कुरळी बिलकुल अशी आली पाहिजे.
बिलकुल अशी आली पाहिजे.
हो, नाही तर मग कुकडला कुकडेन काहाले काही नको काही नाही कर्यात.
बाकी चांगला कसा आणला मस्त.
लावते काय नाही जरा पकड.
टपकडी बस का अशा पा
हो, थांब म्हणजे टाकू.
पाहता खरी.
हो हा.
झालं कुरळ्या टाकणं चालू. चला मी टाकू लागतो कुरड्या आता.
याच्यात करू काय?
मला काढतो बरोबर हं? दिसते का? त्यातूनच काढणं दुरून. आई टाकू राहिली आता कुरड्या. कुरड्याच्या साशात अंदर हात घातला असा गाठा काढायले तर सासाच लागला पा, रक्त येऊ राहिलं. आता दिला आईच्या भरोशावर टाकून. याला लावतो मी मलम. आता धुतो हात.
धर, अजून झालंच नाही का तू?
या बोटाले लावून घेतो आता पहिले मलम, म्हणजे ते जास्त त्रास देणार नाही मग. लय खोल लागलं पण तरी काही यायनं मला सोडलं नाही बिगर शव्य करायचं. तरी काही यायनं मला सोडलं नाही बिगर कुरड्या टाकायचं. आईच्या सासा दबत नव्हता म्हणून मॅच टाकल्या. आता लावतो याले मलम, जास्त त्रास होत नाही मग आम्हाला. एवढ्या आल्या आपल्या कुरड्या आज, लय मस्त आल्या कुरड्या, कलरफुल आहेत एकदम, पिवळा जिलेबी कलर. घ्या रुपये ते राहू दे, हे उन्हात घे पहिले. झाले का हात?
आता चालले आपल्या कुरड्या उन्हात. हे पा रुप्पा मी कुरड्यानं सगळ्या आज घाण करून टाकली.
बाकी काही घेऊन नाही गे का हो बाई?
आ.
साशी घरीच ठेवतो पेपर त्याच्यावर घडी पडली.
उद्या टाका लागत ना, मग घरीच ठेव. झाला आता आमच्या कुरड्या.
उद्या ठेवून द्या.
आता ऊन लय जास्त तपू राहिलं म्हणून कूलर दुरुस्त करणं चालू आहेत घरचे. एकच कूलर होता चालू. आज तिघी जणी कुरड्याच्या नांदात राहिला तर स्वयंपाक राहिला अजून बाकी. आता बनणार आहे आमच्या घरी वड्या, कांदा मिरच्या खुडून मस्त.
अजून पत्ता नाही म्हटलं.
या जेवण करायले. कुरड्या वावरायला मस्त उन्हात आपल्या. आता आता करतो जेवण. जेवायला वड्याची भाजी, मस्त मिरच्या खुडून, पापडाचा खुडा
येतो.
आणि आंबा. काय काय घेऊ?
ठेवतो ना ते येतो.
झालं का तुझे?
झालं मग.
वड्याची भाजी, पापडाचा खुडा, आंबा, वरण, भात. आज 3 वाजतापासून उठेलो आम्ही चिकाच्या कुरड्या टाकायला. कुरड्या मस्त आल्या. पहिले पाणी मारून घ्यायचं कुरड्यावर मस्त, वल्या करायचे ते. आणि आम्ही कागदावर नाही टाकत कुरड्या. कागदावर टाकलं की त्याला तेल लावायला लागते खालून कागदाले, आणि ते मग वर्षभर टिकत नाही, वास येते त्याचा तेलाचा दम्मट. त्यासाठी आम्ही असे कॉटनच्या कपड्यावर टाकतो कुरड्या. मस्त निंगू राहिल्या कुरड्या, आई काढू राहिली. ओढणी उलटी करायची गरज नाही आज, एवढ्या मस्त झाल्या कुरड्या. चीक मस्त शिजला. इकडे घे ना बाई सावलीत,
नाही बकऱ्या तोडू.
मी काढू लागतो ना मग. उन्हात काही येत नाही बाबा, मी ऊन लागते. जराशे इकडे आणले असत्या की झालं असतं. त्या कपड्यावरच ठेव मग ते आता.
कपड्यावरच ठेवते.
दिवसभर ते पाण्यानं कपडा व्हायते, कुरड्या व्हायचं. सरक्याच्या उलट्या करून ठेवायच्यात फक्त उन्हात, ते तोडू नको.
नाही.
ते सरळ हात ते उलट्या करून ठेवायला लागतात उन्हात ते, म्हणजे वाळतात मग संध्याकाळ. काढू लागू राहिली. आईनं आणली सावलीत बाज. हे पा, कपडा ताण्याची गरज नाही, तशाच उचलता येऊ राहिल्या हे हातानं आणि उलट्या करता येऊ राहिल्या कुरड्या. हा, पाणी नशीन मग.